सोलापुरातील गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शास्त्रीनगर येथे मोठ्या प्रमाणात शेती उपयुक्त गोवंशांची अवैधरित्या कत्तल होते आहे अशी माहिती मिळाली. त्यानुसार सदर माहिती सदर बाजार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित लकडे यांना दिली. सकाळी 6च्या दरम्यान सदर बाजार पोलीस स्टेशनमार्फत पोलीस पथक तयार करून शास्त्रीनगर येथील संशयित कत्तलखान्यावर छापा टाकला असता गुप्त ठिकाणी शेती उपयुक्त गोवंश डांबून ठेवलेली आहेत. त्याच ठिकाणी त्यांची काही वेळात कत्तल होणार आहे अशी माहिती मिळाली. कत्तलखान्यावर 15 देशी खिल्लार गोवंश, एक गिरगाय, 16 जर्शी जातीचे गोवंश कत्तलीच्या उद्देशाने डांबून ठेवण्यात आले होते. अनेक गायींना इजा झाली होती. त्यांना अनेक दिवसांपासून काहीही खायला प्यायला न देता ठेवण्यात आले होते. तर एका गायीचा एक डोळा शिवलेल्या अवस्थेत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांच्या व गोरक्षकांच्या सतर्कतेमुळे कोणत्याही जीवाची हानी होण्यापूर्वी संबंधित कत्तलखान्यावर रेड केली. त्वरित पोलिसांनी सदर घटना लक्षात येताच आणखी फौजफाटा वाढवून सदर गोवंश गोशाळेत पाठवण्याची तयारी सुरू केली. सोलापूर महानगरपालिका कोंडवाडा प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांच्याशी संपर्क साधून कोंडवाडा वाहन घटनास्थळी बोलवण्यात आले. काही वेळातच कोंडवाडा वाहन घटनास्थळी दाखल होताच कत्तलखान्यातील सर्व गोवंश अहिंसा गोशाळा येथे सुखरूप सोडण्यात आले. सदर कारवाईमुळे शास्त्रीनगर भागात आनंदाचे वातावरण आहे. लोकांनी फोन करून शुभेच्छा देत आपला आनंद व्यक्त केला. संबंधित कत्तलखाना फार वर्षांपासून सुरू होता, यावर कारवाई होणे अतिशय गरजेचे होते अशी लोकांची प्रतिक्रिया ऐकायला मिळाली. सदरची कारवाई यशस्वी करण्याकरता सोलापूर शहर सह पोलीस आयुक्त अजय परमार, सदर बाजार पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक अजित लकडे, सदर बाजार पोलीस स्टेशन पोलीस अधिकारी विठ्ठल काळजे, सोलापूर महानगरपालिका कोंडवाडा प्रमुख जगन्नाथ बनसोडे, मानद पशुकल्याण अधिकारी महेश भंडारी, बजरंग दलातील गोरक्षक तथा मानद पशुकल्याण अधिकारी पवनकुमार कोमटी, बजरंग दल सोलापूर जिल्हा गोरक्षा प्रमुख तथा मानद पशुकल्याण अधिकारी प्रशांत परदेशी, बजरंग दलातील सर्व गोरक्षकांचे तसेच अहिंसा गोशाळा सोलापूर यांचे मोलाचे सहकार्य लाभले.